नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खानदेशी आणखी एक रेसिपी दाखवणार आहे की जी उन्हाळ्यामध्ये खास करून ती भाजी येते. हिला गोल भेंडी म्हणतात. बाजारात तुम्ही पाहिलेलीच असेल. ह्या गोलभेंडीचे आयुर्वेदिकही महत्त्व खूप चांगले आहे. मी एक मागे व्हिडिओ अपलोड केलेला आहे की त्यामुळे आपल्याला आरोग्यासाठी खूप कसा उपयोग करायचा आणि कशावर चालते ते टाकलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही पाहू शकता. खानदेशमध्ये हिला ढेमसं म्हणतात, ढेमशाची भाजी असं म्हटलं जातं. तुमच्या भागात तिला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहेत हेही नक्की कळवा. तर हिला गोल भेंडी म्हणतात, काही खानदेशमध्ये ढेमसं म्हणतात. तर ही गोल भेंडी आहे आणि ती मी कापून घेतलेली आहे, बारीक अशी कापलेली आहे. तिचे 2-3 प्रकारे भाजी केली जाते, पण अगदी झटपट कशी करायची आणि ज्वारीच्या भाकरीसोबत कशी खायची तेही दाखवणार आहे. लसूण कुटून घेतला आहे, लसूण लाल गावरानी लसूण घेतला आहे, कढीपत्ता आणि जिरं मोहरी घेतलेली आहे, हळद मी चवीपुरता मीठ लागणार आहे. त्यानंतर मी ही चिली फ्लेक्स घेतली आहे. याला आपण आत्ता चिली फ्लेक्स म्हणतो, परंतु खानदेशमध्ये हिला लसणाची कुटलेली मिरची म्हणतात. अगदी जाडसर अशी जाडसर भरडी अशी कुटून ठेवलेली असायची की झटपट भाज्यांना, कोरड्या भाज्यांना ती लागायची. तर ही चिली फ्लेक्स म्हणजेच लसणाची कुटलेली चटणी गावरानी मिरचीची असते ही, आणि खायलाही खूप सुंदर लागते. ही नुसती भाकरीसोबतही मस्त लागते. तर ह्या मिरचीपासून आपल्याला कशी भाजी बनवायची आहे ते पाहूया. कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं मोहरी घालायची आहे, कढीपत्ता, लसूण, गॅस थोडा कमी करायचा आहे कारण मग ते आपलं फोडणी एकदम फास्ट जळून जाते. आता लसूण छान लालसर झाला की आपल्याला ही गोलभेंडी जी धुतलेली आहे ती त्यात टाकायची. मिरची, हळद, लाल मिरची पावडर 1 चमचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ, सगळं मिक्स करायचं आहे.
तुम्हाला कोरडी करायची असेल तर अगदी किंचित पाणी घालायचं आहे आणि पातळ करायची असेल तर थोडं जास्त पाणी घालायचं आहे. ही भाजी उन्हाळ्यामध्ये, गोलभेंडी थंड असते शरीराला पचायला, म्हणून ही उन्हाळ्यातच येते. मस्त यासोबत दादरची भाकर, कैरीचं पन्हं असं तुम्ही खाऊ शकता. मी थोडं पाणी घातलं आहे आणि झाकण ठेवून 2 मिनटं शिजू देऊ. एक 2 मिनटं वाफली आहे आणि अगदी थोडंसं दाण्याचं कूट घालायचं, अगदी थोडं घालायचं आहे, फक्त त्याला थोडीशी टेस्ट येण्यासाठी. आणि पुन्हा आपण एक 2 मिनटं वाफ येऊ द्यायची. 2 मिनटं झाले, मस्त अशी आपली भाजी तयार आहे. आपण भाजी डिशमध्ये काढून घेऊया. गोलभेंडीची भाजी दादरसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशाही सोबत तुम्ही मस्त खाऊ शकतात. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला मस्त थंडावा देणारी ही भाजी आहे. तिचे आयुर्वेदिक खूप चांगले महत्त्व आहे आणि खानदेशमध्ये अशाच वेगवेगळ्या भाज्या बनवल्या जातात. ही सुकवलेली कोथिंबीर त्यावर मी सर्व करत आहे. सुंदर अशी भाजी गोलभेंडीची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खानदेशमधल्या अशाच नवनवीन भाज्या ज्या उन्हाळ्यामध्ये बनवल्या जातात त्या पाहण्यासाठी लिंकवर जाऊन तुम्ही पाहू शकता. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.